दलित साहित्य विश्वजाणीवचे साहित्य ठरले. आंतरराष्ट्रीय चर्चासत्रात विचारवंतांचे मत. 1960च्या दशकात आशय आणि अभिव्यक्तीच्या वेगळेपणातून दलित साहित्य जोरकसपणे पुढे आले. या साहित्य प्रवाहाने जागतिक साहित्याला समृद्ध केले. पण सन 2000पर्यंत येता येता दलित साहित्य मंदावले. या कारणाचा वेगवेगळ्या अंगाने शोध घ्यायला हवा. कोणत्याही साहित्य प्रवाहाची समृद्धी सामूहिक प्रयत्नाने होते. त्यामुळे दलित साहित्याचे मंदावलेपण सामूहिक प्रयत्नाने भेदावे लागेल, असे प्रतिपादन प्रख्यात नाटककार आणि विचारवंत प्राध्यापक दत्ता भगत यांनी केले. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन व अभ्यास केंद्राच्या वतीने दलित साहित्य जागतिक परिप्रेक्ष्य या विषयावर आयोजित एक दिवसीय आंतरराष्ट्रीय चर्चासत्राचे उद्घाटन करताना ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर होते. यावेळी बीजभाषक डॉक्टर शैलेंद्र लेंडे, नागपूर, व्यवस्थापन परिषद सदस्य नरेंद्र चव्हाण, अध्यासन केंद्राचे संचालक आणि कार्यक्रमाचे संयोजक डॉक्टर पी विठ्ठल, अली नासिर मोहम्मद अल्युमिन येमेन यांची प्रमुख उपस्थिती होती. बीजभाषक करताना डॉक्टर शैलेंद्र लेंडे म्हणाले, दलित साहित्याचा वैचारिक गाभा हा आंबेडकरवादी तत्त्वज्ञानाचा राहिला आहे आणि या आंबेडकरवादी तत्त्वज्ञानाच्या बळावरच हे साहित्य विश्वजाणीवेचे साहित्य ठरले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे व्यक्तित्व व कर्तृत्व वैश्विक दृष्टिकोनातून आकारास आलेले असल्यामुळे त्यांच्या विचारावर पोचले गेलेले दलित साहित्य हे देखील वैश्विक दृष्टिकोनाचे साहित्य ठरले आहे. दलित साहित्याचा जागतिक परिप्रेक्ष्यातून विचार केल्यास हे साहित्य जागतिक मूल्यव्यवस्था अभिव्यक्त करणारे साहित्य ठरते. त्याचप्रमाणे ते जागतिक साहित्याला समृद्ध करणारे साहित्यही ठरते.